श्री हरतालिकेची कहाणी एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले त्यानंतर नारद गेल्यानंतर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेव वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं आणि तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केला तिथं माझी लिंगपार्वतीसह स्थापलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं आणि नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तु म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस इतक्या तुझा बाप तिथं आला आणि त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं आणि मग तू सर्व हकीकत सांगितली पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन गे घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीस होत राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी केल्यावर सुवासेनेना यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ